नमस्कार, मी nikhil morankar आणि स्वागत आहे तुमचं baithak with nikhilच्या आजच्या भागामध्ये. आणि आज आपण जाणून घेणार आहोत प्रयागांबद्दल, Sapt Prayag. आता Sapt Prayag म्हणजे काय, तर हिंदू धर्मातल्या सात पवित्र नद्यांच्या ज्या संगमांना नाव दिली गेली त्यांना Sapt Prayag म्हणतात. आता याच्यातले पाच जे प्रयाग आहेत ते उत्तराखंडामध्ये आहेत, ज्याच्यामध्ये vishnu prayag, nanda prayag, karna prayag, rudra prayag आणि dev prayag असे पाच प्रयाग जे उत्तराखंडामध्ये बघायला भेटतात तुम्हाला. आणि एक प्रयाग किंवा दोन प्रयाग म्हणू शकतो आपण जे आपल्याला बघायला भेटतात प्रयागराजमध्ये, जे उत्तर भारतामध्ये आहेत किंवा आपल्या यू पीमध्ये, आजच्या यू पीमध्ये आपण त्याला उत्तर प्रदेशमध्ये जिथे आपण बघू शकतो, जिथं गंग गंगा, यमुना आणि सरस्वती या तिन्ही नद्यांचा संगम होतो. त्याच्यात गंगा यमुना दृश्य आहेत आणि ज्या दिसतात, आणि सरस्वती अदृश्य आहेत, दिसत नाही. अशा ह्या संगमांना सप्त गंगा म्हणतात. या सात पवित्र नद्यांच्या संगमांमध्ये जर कधी स्नान केलं तर आपलं पापक्षालन होतं आणि आपण मोक्षप्राप्तीसाठी म्हणजे मोक्षप्राप्ती होते अशी श्रद्धा आहे. या पवित्र सात नद्यांचं खूप महत्त्व हिंदू धर्मामध्ये, तर ह्यांना Sapt Prayag म्हणतात. आता या सप्तप्रयागमधले पंचप्रयाग आम्ही बघितले जेव्हा आम्ही ह्या उत्तराखंडाच्या यात्रेमध्ये गेलो होतो. आता या सप्त सप्त पंचप्रयागमध्ये ज्या पाच प्रयाग आहेत, जसं की vishnu prayag, nanda prayag, karna prayag, dev prayag आणि rudra prayag, याच पाच प्रयागमध्ये एक नदी जी ती कॉमन आहे सगळ्यांमध्ये, ती आहे अलकनंदा. ह्या संगमांमध्ये एक नदी ती अलकनंदा. अलकनंदा ही बद्रीनाथवरनं येते. बद्रीनाथच्या इथं सतोपंत नावाचा एक ग्लेशियर आहे, त्याच्यापासून जी नदी तयार होते, तिथून उगमापासून जी नदी तयार होती तिचं नाव म्हणजे अलकनंदा. असं म्हणतात की ती देवनदी, देवभूमीवरनं येणारी नदी, तिला आपण अलकनंदा म्हणतो. आणि असं म्हणतात की बद्रीनाथ हे आपल्या हिंदू धर्माच्या सुप्रीम कोर्ट आहे. म्हणजे तिथं गुहार लावली तुम्ही कोणत्या गोष्टी, ते सगळीकडे गुहार लावल्यासारखं आहे. So it is a supreme court of our Hindu dharma. तर तिथून जी नदी येते ती अलकनंदा. आपण बद्रीनाथ वगैरे बद्दल तर बोलूच पुढे चालू, पण तिथून जी नदी येते तिचं नाव अलकनंदा, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता हे जे पंचप्रयाग आहे, आता हे पंचप्रयाग म्हणजे जसं की संगम आहेत, म्हणजे जसं की vishnu prayag. Vishnu prayag कसा बनतो, धौलीगंगा आणि अलकनंदा या दोघांचा संगम जेव्हा होतो तेव्हा तिथे तयार होतो vishnu prayag.
ओके, त्याच्यानंतर दुसरा प्रयाग आहे nanda prayag. nanda prayag नंदाकिनी नदी आणि अलकनंदा नदी या दोन्ही नद्यांचा जेव्हा संगम होतो तेव्हा तुमचा बनतो nanda prayag. तिसरा प्रयाग karna prayag. आता karna prayag जो आहे ही पिंडरगंगा आणि अलकनंदा या दोघांचा संगम जेव्हा होतो तेव्हा तुमचा होतो karna prayag. त्याच्यानंतर येतो rudra prayag. rudra prayag हा मंदाकिनी अधिक अलकनंदा या दोघी नद्यांचा जेव्हा संगम होतो तेव्हा तुमचा rudra prayag जिथं तयार होतो. आणि त्याच्यानंतर शेवटचा पाचवा प्रयाग जो केदार उत्तराखंडमधला, तिथे देवप्रयाग. देवप्रयाग हा भगीरथी आणि अलकनंदा या दोघांचा जेव्हा संगम होतो तिथं त्याला देवप्रयाग म्हणतात. आणि हीच नदी पुढे जी भगीरथी आणि अलकनंदा पुढे चालून गंगा नदी म्हणून ओळखली जाते. म्हणजे गंगा नदीचं जे मूळ स्थान आपण म्हणू, भले ते भगीरथीचा भगीरथीलाच गंगा म्हणतात, भगीरथीचं दुसरं नाव गंगा म्हणू शकतो, पण मेन गंगा जी गंगा नदी म्हणून पुढे ओळखली जाते, जी आपण सगळीकडे पुढं गंगा म्हणून ओळखतो, ती गंगा देवप्रयागपासून सुरू होते, जिथं दोन नद्यांचा संगम होतो, भगीरथी आणि अलकनंदा. आता इथं शिकण्यासारखी गोष्ट अजून एक आहे की मंद मंदाकिनी. आता rudra prayag जिथं म्हणतो, rudra prayag हा अलकनंदा आणि मंदाकिनी दोघी नद्यांचा संगम आहे. आता मंदाकिनी नदी कुठून येते माहिती आहे तुम्हाला? केदारनाथवरनं. केदारनाथला चारावाडी, ठीक आहे, चारावाडी चाराबाडी नावाचा ग्लेशियर आहे, तिथून जो संगम उगम आहे तो मंदाकिनी नदीचा आहे. आणि मंदाकिनी नदी आणि अलकनंदा जिथे भेटते ते तो rudra prayag, ते म्हणजे बद्रीनाथ केदार केदारनाथ एका ठिकाणी भेटतात असं म्हणू शकता तुम्ही. तर आता बघा तुम्ही किती ह्या गोष्टी ना, जेव्हा तुम्ही प्रयाग बघतात ना, मोस्टली खूप कमी वेळेस तुम्ही खाली जातात दर्शन म्हणजे तिथं आंघोळ करायला किंवा तुम्ही पा पाण्याचं, आम्ही सगळे प्रयाग वरतून बघितले, क्लिअर सांगायचं म्हणजे फक्त बहुतेक आम्ही vishnu prayagच्या तिथं खाली जाण्यासाठी जागा होती ती, म्हणजे आम्ही तिथं गेलो होतो. बाकी ठिकाणी आम्ही खाली शक्यतो टाळलं जायला, आम्ही वरतूनच दर्शन घेतले सगळीकडे. आता ह्या ज्या नद्या आहे ना, याची कला अशी आहे, निसर्गाची कला म्हणा तुम्ही की भगवंताची कला म्हणा, तुम्हाला स्पष्टपणे कळतं की ह्या दोन वेगळ्या नद्या आहेत, कारण की त्यांचा कलर स्पष्टपणे तुम्हाला दिसतो की एक कलर जो येतो तो धुसूळ पाणी जास्त गढूळ पाण्यासारखा कलर येतो आणि एक हिरवा पाणी येतंय, ते मिक्सचर होतंय. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला दोन्ही दोन्ही ठिकाणी जे कलर वेगळे वेगळे कलर प्रत्येक प्रयागाला बघायला भेटेल तुम्हाला की तिथं तुम्हाला ते बघायला भेटेल. कर्णप्रयागला तर तिथं थांबायला चान्स नसतो, कारण की खूप गर्दी असते, त्या ब्रिजवरच आपल्याला बघावं लागते. बाकी ठिकाणी आम्ही चांगल्या ठिकाणी बघितलं, प्रयागला थांबलो आम्ही, rudra prayag, देवप्रयाग, vishnu prayag. विष्णुप्रयागचे ते आम्ही तर जेवण पण केले होते, थांबलो होतो आणि तिथं जेवणासाठी आम्ही थांबलो होतो, जेवण केलं होतं त्या ठिकाणी.
पण कशी कला आहे ना भगवंताची, की निसर्गाची म्हणा, भगवंताची म्हणा, मी तर भगवंताचीच कला म्हणतो या गोष्टीला, की कशा पद्धतीने दोन वेगवेगळ्या नदी एकत्र होतात आणि पुढे चालून एक नदी म्हणून वाहतात. तसेच खूप शिकण्यासारखं आहे की आपण कुठं कशामध्ये जेव्हा जातो तर आपल्याला तसा कलर घ्यावा लागेल, तुम्हाला मॅचअप व्हावं लागेल त्या गोष्टींसोबत. मी माझा रंग, मी माझा अहंकार, मी माझा न्यूनगंड, मी माझा गर्व कुठे सोडणार नाही ना, तर मी समोरच्या व्यक्तींमध्ये मिक्सअप नाही होऊ शकत. तशीच गोष्ट या नद्यांकडनं शिकण्यासारखी की त्या आपला त्यांची खासियत सोडून, सगळं सोडून आपल्या सर्वांसाठी एक होतात. नद्या आपल्यासाठीच आहेत. आपण किती म्हटलं की त्या वाहतात, पण त्या आहेत म्हणून आपण आहोत ना, तशीच गोष्ट आहे. तर हे खूप खूप बघण्यासारखं आहे. प्रयागांचं दर्शन घेऊ शकतात. प्रयागाला नक्की बघा. प्रयाग वरतूनच बघायला भेटतात आपल्याला शक्यतो. आम्ही रुद्रप्रयागचं तर दोन वेळा दर्शन घेतलं आम्ही, थांबलो आम्ही तिथं वरतून चहा पिला आणि आम्ही खाली बघावंसंच वाटतं तुम्हाला, तुमची नजरच हटत नाही, तुम्हाला असं वाटतं की बघतच राहावं. इतकं सुंदर दृश्य असतं ना की दोन वेगवेगळ्या कलरच्या नद्या एकत्र येतात आणि पुढं चालून त्या हळूहळू हळू मिक्स होत आहेत आणि त्या पाण्याचा येणारा खळखळाट खूप सुंदर आहे, वरतूनच बघायला भेटतं आणि छान वाटतं. नक्कीच आपण बघितलं पाहिजे, ह्या स्थानांना भेट दिली गेली पाहिजे. जेव्हा आपण उत्तराखंड फिरतो, केदारनाथ, बद्रीनाथ, गंगोत्री, यमुनोत्री हे स्थान आपण कव्हर करतो, तेव्हा रस्त्यामध्ये तुम्हाला चारीच्या पाचीच्या पाची स्थानं लागतात. ठीक आहे, तर पाचीच्या पाची स्थानाला थांबा, तर बघा, त्याचा आनंद घ्या. ठीक आहे, डोळ्यात ते असं वाटतं डोळ्यात दृश्य साठवून घ्यावं. आपण कॅमेऱ्यात एवढे व्हिडिओज काढतो, मी एवढे व्हिडिओ, मी अजूनसुद्धा व्हिडिओ डिलीट करतो एक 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 एक, तरी माझा व्हिडिओची कॅपॅसिटी संपत नाही. एवढे व्हिडिओज मी काढले, साडेआठशे ते नऊशे व्हिडिओज माझे फक्त केदारनाथ बद्रीनाथ यात्रेचे निघाले. तर मन नाही भरत, किती टिपणार आहे तुम्ही. मग एका वेळेला असं वाटायचं की ठेवा कॅमेरा, डोळ्यांनी टिपा आणि मनाला शांत करा. खूप सुंदर आहे. तर उत्तराखंडामध्ये किती गोष्टी आहेत ना, म्हणजे फक्त एवढंच नाही केदारनाथ, बद्रीनाथ, गंगोत्री, यमुनोत्री, प्रयाग पण आहेत. लोक पंचप्रयागसाठी सुद्धा जातात. बऱ्याचशा लेडीज असतात ज्या नद्यांना ओटी वाहतात, तर तिथं प्रयागाला सुद्धा तुम्ही ओटी वाहू शकतात. जे काय तुम्हाला आता बरेचसे लोक म्हणतील मग ओटी वाहायपेक्षा एखाद्या गरीबाला देऊन टाका, काय मान्य, ती गोष्ट तुमची मान्य, पण जी श्रद्धा असते ना, श्रद्धेला तुम्ही काही करू शकत नाही. आणि शक्य असेल जे मनाला वाटतं, योग्य वाटतं ते करा. जी गोष्ट मला पॉझिटिव्ह फील देईल ना, मी ती गोष्ट करेल. जर एखाद्या गोष्टीने पॉझिटिव्हिटी फील करून मला एखादी गोष्ट नदीमध्ये वाहून जर मला पॉझिटिव्हिटी भेटते ना, तर मी करणार. हा विचार बिलकुल करायचा नाही की याला देऊ त्याला देऊ, काहीच फरक पडत नाही. तुम्हाला द्यायचं तुम्ही एक्स्ट्रा द्या तुम्हाला, पण त्या गोष्टी करा ज्या तुमच्या मनाला आनंद देतील. मनात शंका नाही राहिली पाहिजे कोणत्याच गोष्टीची. खूप सुंदर आहे.
प्रयागांबद्दल आपण जाणलं. परत एकदा सांगतो, पाचही जे प्रयाग आहेत त्यांच्याबद्दल तुम्हाला सांगतो. vishnu prayag पहिलं, vishnu prayag म्हणजे धौली गंगा आणि अलकनंदा. nanda prayag म्हणजे नंदाकिनी आणि अलकनंदा. karna prayag म्हणजे पिंडरगंगा आणि अलकनंदा. rudra prayag म्हणजे मंदाकिनी आणि अलकनंदा. dev prayag म्हणजे भगीरथी आणि अलकनंदा. या दोघांचं मिक्सचर होऊन होती ती अलकनंदा आणि भगीरथीचं मिक्सचर होती तुमची गंगा. तर हे लक्षात ठेवा आणि नक्कीच उत्तराखंडमध्ये गेलात तर या पंचप्रयागाला भेट द्या, तिथलं दर्शन घ्या आणि स्वतःला प्रसन्न करून घ्या. तसंच काही सूचना असतील तर कळवा. आलाच आहात तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत आणि परिवारासोबत शेअर करा आणि मला सपोर्ट करा. भेटूया ना पुढच्या बैठकीमध्ये. धन्यवाद.